जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग मी आज तुम्हाला पुरणपोळीची आणि सार या दोन्ही पण रेसिपी दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी पुरणासाठी हरभरा डाळ घेतली दोन वाट्या आणि त्यामध्ये दोन तांबे पाणी टाकलं आणि शिजून घेतली. कुकरला चार शिट्ट्या घेतल्या तिच्या, तीन घेतल्या तरी चालतात. अशी अशी बोटाने दाबली गेली पाहिजे. बघा, एका ताटामध्ये मी गूळ घेतला, चाकूच्या साहाय्याने मी बारीक करून घेते. चालू केला, त्यावर कढई ठेवली आणि त्यामध्ये हरभरा डाळ टाकते. डाळीचं पूर्ण पाणी निघेपर्यंत डाळ व्यवस्थित होऊन द्यायची आणि नंतर डाळ थोडीशी गरम करून घ्यायची. यात मी गूळ चाकूच्या साहाय्याने हे करून घेतला. कधी कधी किसून घेते, कधी चाकूच्या साहाय्याने बारीक काप करून घेते त्याचे. तर मी चाकूच्या साहाय्याने असा गूळ करून घेतला. आपण आता डाळीत टाकू. आणि हलवून घेते असं. थोडासा बारीक गॅस करून डाळ आणि गूळ मिक्स होऊन द्यायचा व्यवस्थित असा. त्यानंतर तीन विलायची घेतली, ती छोट्या खलबत्त्यामध्ये टाकून सोल तीन आणि त्यात साखर टाकायची थोडीशी. शक्यतो मिक्सरला फिरवलं तरी चालतं. त्यात कुटून घेते. वेलची बारीक करून घेतली मी, पूर्ण टाकते मी.
आणि हलवून द्यायची. आता बघा, पुरणाचं गूळ आणि डाळ एकत्र झाल्यामुळे थोडंसं ओलसर झालं डाळ, पुरणात थोडंसं पाणी झाल्यासारखं झालं. तरी हे पाणी आटवेपर्यंत डाळ शिजवून घ्यायची. गूळ पूर्ण विरघळून आणि डाळ कोरडी होईपर्यंत पुरण असं डाळ व्यवस्थित कोरडी होऊन द्यायची. तोपर्यंत थोड्याशा मी फास्ट गॅसवरती ठेवते. फास्ट गॅसवर ठेवल्यानंतर अशी हलवत राहायची, व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. आता मी बारीक गॅस करून ठेवणार आणि पूर्ण पाणी कमी होईपर्यंत, पूर्ण कोरडं होईपर्यंत अशीच होऊन देणार. आपल्याकडे स्वयंपाक कसा असतो, पुरणपोळी, सार, भात, भजे, कुरडई आणि खीर पुरणपोळी किंवा दूध पुरणपोळी. चला तर मग आपण आज सार बनवणार आहे. कोणी कोणी सार पण बोलतं याला, कोणी कोणी आमटी पण बोलतं, काळी आमटी. तर आम्ही तर सारच बोलतो. त्यासाठी मी घेत आहे लसूण आणि हिरवी मिरची घेतली त्यासाठी, आणि कांदे भाजून घेतले. कोणी कोणी कांदे तव्यावर तळून पण घेतं, पण भाजलेल्या याचा सार छान होतो. कांदे भाजून घेतले आणि थोडंसं आलं घेतलं मी किसून, आणि त्यानंतर खोबरं किसून आणि भाजून घेतलं खोबरं, आणि कोथिंबीर घेतली. कोणी कोणी धनं पण भाजून घालतं, पण मी कोथिंबीरच घालते. कोथिंबीर घेतली आणि सारासाठी मी एक वाटी आपण जे पुरण शिजवलं त्यातून हरभरा डाळ काढून ठेवली. बघा, शिजवलेली डाळ काढून घेतली. आणि जे आपण डाळ डाळ एका पातेल्यात काढल्यानंतर जे डाळीचं पाणी उरतं जे डाळीचं पाणी उरतं ते पाणी मी साराला घालते. डाळ शिजवून घेतल्यानंतर जे पुरण तयार करतो आपण, तर डाळीचं जे पाणी उरतं, पाणी पूर्ण हे करून घेतो ना, तर ते पाण्याचे मी सारासाठी वापर करते. हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात दळून घेणार आहे. सर्वप्रथम मी कांदे टाकते, हिरवी मिरची आणि लसूण हे अगोदर दळून घेते आणि आलं, नंतर खोबरं आणि कोथिंबीर दळून झालेलं आहे. तर दळताना मी याच्यात यामध्ये थोडं थोडं पाणी पण टाकलं.
आणि त्यात मी थोडीशी बडीसोप टाकते. बडीसोप का टाकते मी? बडीसोपनी साराचा सुवास खूप छान येतो. त्यानंतर मी हरभरा डाळ पण दळून घेते. ही हरभरा डाळ पाणी टाकून आणि मिक्सरमध्ये मिक्सरला फिरून घेते. तोपर्यंत आपलं पुरण एकदम असं छान असं कोरडं झा होत चाललंय. बारीक गॅसवर ठेवलं ना मी साराची तयारी होईपर्यंत, दळून हो मिक्सरमध्ये होईपर्यंत, तर एवढं पूर्ण बारीक झालं. आता मी एक दहा पंधरा मिनटं फास्ट गॅस ठेवणार, एकदम फास्ट ठेवणार गॅस आणि मग गॅस बंद करणार. पातेल्यात तेल टाकते मी. पातेल्यात बघा मी तेल टाकलं आणि त्यात कढीपत्ता टाकते. कढीपत्ता चांगला तडतडू द्यायचा. त्यात मी जो मसाला दळलेला आहे तो टाकला. जो दळलेला मसाला आहे तो टाकला. त्यात मी काय टाकलं, खोबरं, कांदा सर्व, फक्त हरभरा डाळ लगेच नाही टाकायची. जो अगोदर आलं, लसूण, हिरवी मिरची, खोबरं जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे पूर्ण मिश्रण ते टाकायचं. आणि त्यात आपण वर्षभराचा मसाला तर करूनच ठेवतो ना, काळा मसाला, तो टाकायचा. तर मी तो मसाला टाकतेय छोटे दोन चमच. हा मसाला टाकल्यानंतर एवढं परतू द्यायचं की त्याला ग्रेव्ही सुटली पाहिजे, वरती तेल आलं पाहिजे एवढ्या प्रमाणात. त्याला तरी येऊन द्यायची. हा मसाला तरी येईपर्यंत मी बारीक गॅसवरती ठेवते एकदम. त्यानंतर मसाला व्यवस्थित परतून झाला आणि त्यात मी टाकते हरभरा डाळ दळलेली. बघा.
मिक्सरमध्ये बारीक दळलेलं टाकल्यानंतर पाणी टाकते. आपल्याला हवं तसं टाकायचं, मी तर एवढंच टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. मी यात मी टाकतेय जे आपण डाळ पुरण शिजवून घेतल्यानंतर जे पाणी डाळीचं उरलेलं आहे ना, ते पाणी टाकते मी सारामध्ये. अशी उकळी घेणार आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅसवर ठेवणार, म्हणजे साराला पूर्ण तरी येते. बघा आता छान असं पुरण रेडी झालं माझं. बारीक गॅसवरती ठेवलं पुरण आणि एकदम कोरडं होईपर्यंत होऊन दिलं. तोपर्यंत मी सगळी साराची तयारी वगैरे करून घेतली, तोपर्यंत पुरण होऊन जातं. बघा एकदम छान असं कोरडं कोरडं पुरण झालं. आणि आता पुरणपोळी केल्यानंतर तर दाखवतेच तुम्हाला. आता मी हे पुरण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी. बघा साराला छान अशी उकळी आलेली आहे आणि एकदम छान असा सार तयार झाला. आता मी एक दहा मिनटं बारीक गॅसवर ठेवणार आणि बंद करणार. बघा किती. सर्वप्रथम मी ते तेल लावून गव्हाचं पीठ एकदम छान असं मळून ठेवलेलं होतं कणिक, ते व्यवस्थित मळून घेतलं. असे दोन साईडचे छान असे गोळे घेतले दोन, असं म्हणजे नैवेद्य आपण देवाला करतो त्यापेक्षा थोडेसे मोठे. असे दोन करून घेतले गोळे. आणि मी चाड्याची पुरणपोळी करते, चला मग तुम्हाला दाखवते. थोडीशी लाटून घेतली. पोळीत मी छान असं लाटून घेतल्यानंतर त्यात पुरण भरलं एकदम छान असं. त्यानंतर वरतून ठेवले अशी. त्यानंतर पिठाच्या साहाय्याने मी अशी गोल हे करून घेतली. त्यानंतर परत अशी टाकली, वरतून पण पीठ लावून घेतलं.
अशी करून घेतली आणि त्यानंतर बघा एकदम छान असं चाडं बनवलं. त्यानंतर मी बनवते आता हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने तशी लाटली, जेणेकरून ती फुटणार नाही. आणि उलटी केली. अशी फिरवत फिरवत हलक्या हाताने पुरणपोळी लाटली मी. आणि तव्याला तूप लावून घेतलं, छान असं तव्याला तूप लावलं. आणि तवा मी असाच राहून देते, कारण मी जर हा तवा घासला ना पूर्ण व्हाईट जर केला तर पोळ्या निघत नाही माझ्या तव्यावरती. आणि असं आपल्या हवे तसे आपल्या हलक्या हाताने असं थोडंसं उचटणीला न तूप लावून घेतलं. बघा किती छान फुगली, छान अशी. मग आता मी तिला उलटी करणार. बघा किती छान फुगली. आणि उलट्या उलटी केल्यानंतर परत मी असं चमच्याच्या साहाय्याने असं तेल लावलं. बघा पोळी किती छान फुगतीये. एकदा पुरण व्यवस्थित जमलं की पोळी पण एकदम छानच येते. त्यासाठी पुरणाची काळजी घ्यावी लागते जास्त. आता मी तिला घडी मारते छान अशी. बघा किती छान फुगली. आणि बघा, छान अशा मऊ मी पुरणपोळ्या बनवल्या. तशा रेसिपी तुम्हाला तर दाखवलीच आहे, तसे तुम्ही पण बनवून बघा. मी सार, भात, भजे, कुरडई, खीर सर्व बनवलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.